तर हाय मित्रांनो, तर मी आता ऊस तोडायला आहे मित्रांनो. तर बघा, तर माझं म्हणजे व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलेलं आहे आणि ते कालच आपल्या बँकमध्ये जमा झालेलं आहे मित्रांनो. तर ऊस तोडू तोडू आपण यूट्यूबवर व्हिडिओ
खर्च कर रहे हो म्हणा.
टाकतो मित्रांनो. बघा आपल्याला कसे हिनवतात हे मुकरदम आहेत आमचे.
हा,
<laughs> तर आपले यूट्यूबचे पैसे आता आजच काढून घेतलेत.
आणि हसायला पुन्हा दात काढ काढायचं.
हे बघा, हे तुम्हाला दाखवित आहे. हे बघा, हे आलेले आहेत यूट्यूबवरून.
अरे बापरे,
तर हे आमचे मुकरदम आहेत आणि यायला पण काल
मुकरदा म्हणजे मला काय गडा येईल का?
मुकरदमाला काय येणार आहे. तर हे बघा इकडे चालू आहे आणि आता मी चालू आहे घराकडे, म्हणजे पैसे द्यायला नाही तर भेटायला चालू आहे बाबाला.
पैसे नेऊन द्यायला.
तर हे पहा इकडे तोडायला चालू आहे, इकडं आमचे माणसं आहेत तोडायला. तर हे बघा यूट्यूबहून पैसे येतात मित्रांनो, असं नाही की येत नाहीत म्हणून. तर हे रेलमध्ये आहे कारण मी एक ऊस तोडणारच आहे असं काही नाही काय, ऊस <laughs> यांच्यासोबतच ऊस तोडलेला आहे. तर हे बघा हे
मग असं कसं आहे, ऊस तोडीला याला लाईफ जास्त करी जा आणि मेहरबानी करून गरीबाचं पोरगा आहे नाही का गरीबाचं
हां हे बघा. हां हो मग आता
याला काहीच नाही, घरी खाण्याला महाग आहे.
आणि काल काय खाल्लं माझ्या <laughs> यूट्यूबच्या पैशामधून काय खाल्लं,
हो हो. यूट्यूबच्या पैशामधून दीड हजार रुपये खर्च केलेला आहे.
<laughs> काय चारलं?
तुम्ही अशात लाईफ दे जा.
<laughs> खिचडी चारली बघा.
खिचडी चारली ती बी मला खावाटली नाही. <laughs>
<laughs> मुकरदम परेशानीमध्ये होता जास्तच.
गेली का?
तर हे बघा माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट. तर मेहनत करा तर नक्की तुमचं पण यूट्यूबहून पेमेंट येईल मित्रांनो. तर हे बघा माझे पैसे तुम्हाला दिसत असतील. तर यूट्यूबहून माझं पहिलं यू यूट्यूबचं पेमेंट आहे. तर तुम्ही पण यूट्यूबवर पैसे व्हिडिओ टाका मित्रांनो, नक्की तुमचे पण एक वेळेस पैसे येतील. तर ओके बाय, thanks.